ठिकाणी यानंतर आपल्याला उद्बोधन करण्यासाठी श्री संत सच्चिदानंदबन महाराज यांना विनंती करतो की आपल्या या धर्मसभेला त्यांनी उद्बोधित करावं. श्री संत सच्चिदानंदबन महाराज.
अखंड मंडलाकारं येन व्याप्तं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमामि. भगवान मोक्षदायक भगवान दत्तप्रभूच्या निर्गुण निराकार शाश्वत मूर्तीच्या चरणी आदरपूर्वक नतमस्तक होऊन या ठिकाणी सर्व साधू संतांच्या समक्ष बोलण्याचं धाडस करतोय. या ठिकाणी उपस्थित सर्व संप्रदायातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, महंत संत साधू सत्पुरुष, भाविक भक्त, माता माऊली, लहान थोर मंडळी, सेवक, सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद देऊन चरणी आदरांजली वाहून मी माझे दोन शब्द या ठिकाणी ठेवतो. सुरुवातीला परम आदरणीय परमश्रद्धेय गुरुवर्य एकशे आठ महंत स्वामी गोपाळगिरीजी महाराज यांच्या कार्याला प्रणाम करतो. ते याच्याकरता की महाराजांचं हे अभूतपूर्व कार्य येणाऱ्या समोरच्या पिढीला एक कर्तव्य दक्षता आणि संघर्ष करीत भगवंताच्या जवळ कसं जाता येतं आणि कलियुगामध्ये परमार्थाला एकजूट कसं राहता येतं हे जर आपल्याला पाहायचं असेल तर महाराजांच्या आचरणातून, महाराजांच्या कार्यातून आपल्याला दिसून येतंय. त्यामुळं महाराजांना मी कोटी कोटी धन्यवाद देतो. महाराजांचं मानस, उच्च कोटीची संकल्पना, अभूतपूर्व संकल्पना, कोणाला वाटलं नसेल, अनेक भक्त समुदाय आहे पण कोणाला वाटलंही नसेल की एक्केचाळीस किलोची चांदीची मूर्ती आपल्या मंदिरामध्ये स्थापन होणार असेल. पण जे सर्वसाधारण जीवाच्या कल्पनेच्या पलीकडला विचार असतो तो विचार संत हे साकारपणे करतात. हे संतांचं एक अभूतपूर्व कार्य असतं, म्हणून ते अद्वितीय असतात, अविस्मरणीय असतात. आणि या अगोदर ज्या गोष्टी कधी घडल्या नाहीत, आता विशेषपणे सांगेल, आनंद संप्रदायामध्ये वास्तविक तर आनंद संप्रदाय हा राजयोगी संप्रदाय आहे. परमपूज्य आदरणीय विरागीदास महाराजांनी सांगितलेलं जे काही ज्ञान आहे ते आमच्याकरता फार फायद्याचं असेल महाराज.
आनंद संप्रदायामध्ये राजा महाराजांची परंपरा आम्ही पाहतो. यदू राजा, दलादन राजा, सहस्त्र अर्जुन, देवल्य ऋषी, अत्रि ऋषी, अनुसया माता हे संप्रदायाचे मूळपीठ आहेत. कालांतराने तो संप्रदाय काळाच्या ओघामध्ये जरी लोपला गेलेला जरी असला, या कार्याला पुनर्जीवन देण्याचं काम महान महान संतांनी केलं आणि ते कार्य पुढे चालतंय. त्यामध्ये आमच्या नांदेड जिल्ह्यामधील पूर्ण मठ परंपरा आहेत, मठांवरची साधू मंडळी आहेत. कारण साधू एक असेल तर त्या साधूच्या पंचक्रोशीतला भाग त्या नामाला जोडलेला आहे, त्या पंथाला जोडलेला आहे. म्हणून एक एक मठ आपल्याकरता धर्माचा खांब असणार आहे. या काळामध्ये आपल्याला मठांना जिवंत ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. मठ जिवंत असले पाहिजे. तर मठावर नुसता साधू संन्याशी म्हणून ठेवला त्यांनी मठ सुधारणार नाही. तर विरागीदास महाराज म्हटल्यासारखंच या मठावर सांप्रदायिक तत्वज्ञानाचं शिक्षण झालं पाहिजे. आणि हे शिक्षणाची जी संकल्पना आहे, ही संकल्पना जरी आम्हा सर्वांच्या अंतःकरणात असली, पण आमच्याकडं तितकं आर्थिक सामाजिक बल नसताना आम्ही ते करू शकत नाही. पण दैव बलवत्तर असल्या कारणाने पूजनीय महाराजांकडे समाजही आहे आणि महाराजांकडे आर्थिक प्राबल्यही आहे आणि त्यांच्या आज्ञेखाली सर्व राजकीय मंडळी चालतात, म्हणून ते जे करतील ते पूर्व दिशा आहे. करील ते काय नोहे महाराज परिपाहे शुद्ध बीज शुद्धांगी या उक्तीप्रमाणे आपल्या अंतकरणात विचारही नसेल पण एक्केचाळीस किलोची मूर्ती बसवली सुद्धा आपल्या डोळ्यासमोर. भाग्यवान आहोत आपण. आणि त्यातल्या त्यात मी कीर्तनामध्ये बोललो त्या दिवशी, एक्केचाळीस किलोचीच का असं मला कल्पना वाटली. मी त्या कल्पनेचा थोडा माझ्या माझ्या मनाशी विचार केला. महाराजांनी एक्केचाळीस किलोची मूर्ती याच्याकरता केली असावी की एक्केचाळीस आनंद संप्रदायामध्ये त्रेचाळीस पदाचा उल्लेख आहे. पाच सृष्टी आहेत, त्यामध्ये निरालंब सृष्टी पाचवी आहे आणि त्या सृष्टीमध्ये तीन पद आहेत, एकेचाळीसावं, बेचाळीसावं, त्रेचाळीसावं. त्याला शुद्ध लक्षण पद म्हणतात बेचाळीसाव्याला, त्रेचाळीसाव्याला ज्ञानपद म्हणतात आणि एक्केचाळीसावं जे पद आहे ते अमृतार्णव पद आहे. आणि ते अमृतार्णव पद आणि त्या अमृतार्णव पदाचा जो काही आकडा आहे एक्केचाळीसावा, ते अमृत आपल्याला पाजवण्याकरता महाराजांनी एक्केचाळीस किलोची मूर्ती बसवली असावी अशी माझी मनाची भावना आहे. आणि त्यामध्ये सोळा किलोच्या पादुका बसवल्या महाराजांनी मागं, तोही असाच कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपाचा पार पडला. एक्केचाळीस किलोची मूर्ती, सोळा किलोची पादुका, सोळा किलो हे सोळा नारळाच्या महापूजेचे असावेत असंही वाटलं मला.
महाराजांचे विचार हे व्यापक पद्धतीचे आहेत आणि म्हणून मी महाराजांना पुन्हा पुन्हा विनंती करेल, महाराजांनी हे धर्म कार्य हाती घेतलेलं आहे. अंगावर काषाय वस्त्र आहे, धर्म कार्य करणं हे कर्तव्यच आहे. त्यांनी या येणाऱ्या पिढीला हे कार्य त्या ठिकाणी सो सोपून देऊन आपण हे कार्य त्यांनी करावं अशी आमची विनंती आहे. आणि महाराजांच्या कार्याला मी पुन्हा पुन्हा अभिवादन करतो. हे धर्मपीठ आहे महाराज, या पीठाला धर्मपीठ म्हणतात. विरागीदास महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आनंद संप्रदायाची प्रारंभ इथून झाला, आनंद ऋषींपासून. खरोखर म्हणूनच या क्षेत्राचं नाव दत्तबर्डी असावं. आणि या परंपरेमध्ये परज्ञानाचे साधू सुद्धा होऊन गेले, त्या परज्ञानी साधूंचं नाव मी घ्यायला विसरणार नाही. त्यामध्ये आनंदगिरीजी महाराज ह्या महान साधूंनी आपल्या गोपाळगिरी महाराजासारख्या हिर हिरारूपी साधूला आपल्यामध्ये ठेवलं आणि त्यांनी हे कार्य मोठ्या जोमाने, मोठ्या जिकिरीने कार्य चालवतात, म्हणून त्यांना कोटी कोटी धन्यवाद. आणि या ठिकाणी विनंती करेल, जास्त वेळ घेणार नाही, कारण ज्येष्ठ मंडळी उपस्थित असताना लहानांनी आपली मेणबत्ती लावून ठेवू नये. पण महाराजांनी आज्ञा दिली, दुसऱ्याच नंबरला नंबर टाकला माझा. तसं तर मला शेवटी शेवटी ठेवायचंय, सगळ्याच ऐकून बोललो असतो, पण सुरुवातीला ठेवलं. हा धर्ममंडप असल्या कारणाने आपण धर्माची बात करावी. मला आनंद वाटला वानखेडे साहेबांनी जी विचारशैली, त्यांची जी आध्यात्मिक तत्वनिष्ठा, मला आनंद वाटला. महाराज उक्तपणे सांगेल, ज्या राज्यातला, ज्या जिल्ह्यातला, ज्या तालुक्यातला नेता धार्मिक असेल तिथं अधर्म होणार नाही, तिथं नैतिकताच चालेल, अनैतिकता होणार नाही. आणि म्हणून सर्व धर्माची जाणीव ठेवणारे वानखेडे साहेब आहेत आणि हे सगळी मंडळी उपस्थित आहे. कौतुक वाटलं आम्हाला. स्वतः माईक घेऊन आरती म्हणत होते वानखेडे साहेब. म्हणजे याचं असं वाटतं की राजकीय लोक सुद्धा संतांच्या पायापाशी बसतात, राजकीय क्षेत्र सुद्धा अध्यात्मापाशी झुकतं, हे विशेष आहे. आणि ही परंपरा आपण नवीन चालू केली असं नाही, तर या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्म संस्थापना करण्याकरता, स्वराज्य संस्थापना करण्याकरता रायरेश्वराच्या मंदिरावर रक्ताचा अभिषेक केला आणि त्यांनी सुद्धा धर्माकरता देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था असा म्हणणारा छावा प्रगट केला. छत्रपती शिवाजी महाराज झाले नसते तर संभाजीराजे झाले नसते, आणि संभाजीराजे झाले नसते तर आपल्याला धर्म कळाला नसता. मग त्या दिवशीपासून आपल्याला धर्म कळायला लागला. धर्माकरता मेलं पाहिजे, धर्म नुसता खाण्याकरता जगण्याकरता नाही, तर धर्मामध्ये सौभाग्याचं मरण मिळतं. इतर धर्म बघा, मेल्यानंतर कोणी मानत नाही, पण हिंदू धर्मामध्ये मेल्यावर सुद्धा सौभाग्य प्राप्त होतं. हे सौभाग्य आपल्या हिंदू धर्माचं आहे.
म्हणून हे धर्ममंडप आहे आणि धर्माचं ब्रीद आहे, धर्मो रक्षती रक्षिता, आपल्या भारताचं ब्रीद आहे सत्यमेव जयते, धर्माचं स्वरूप सत्य आहे. आणि सत्य असल्या कारणानं सत्याला जिवंत ठेवण्याचं काम संत मांदियाळी करतात. कोण्याही परीनं, मठाच्या परंपरेनं असू द्या, नामस्मरणाच्या परंपरेनं असू द्या, कीर्तनाच्या परंपरेनं असू द्या, कथेच्या माध्यमातून असू द्या, धर्माचा प्रचार प्रसार करतात. याकरता हात जोडून कळकळीची विनंती करतो सर्व माता माऊल्यांना, पुरुष मंडळींना की मठ परंपरा जगल्या पाहिजे, मठावर साधू टिकले पाहिजे, आपण त्यांचं नियोजन व्यवस्थापन केलं पाहिजे, हे तुमच्याकडे जिम्मेदारी आहे. मठावर साधू टिकवला पाहिजे हे तुमची जिम्मेदारी आहे. कारण एक साधू जर मठावर चांगला असेल तर त्याच्या भोवताली असणारी सर्व मंडळी ही धार्मिक होते. म्हणून मायबापा हो, सज्जन हो, या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आपले श्यामगिरी महाराज हरबळकर यांचं आगमन झाले, त्यांचंही टाळ्याच्या कडकडामध्ये सत्कार होत आहे. सन्माननीय महाराजांचा सन्मान व्हावा. म्हणून धर्माकरता आपण जगणं अत्यंत गरजेचं आहे. आणि विनंती करेल महाराज, थोडंसं मी जास्त वेळ घेतोय, माफ माफी असावी. धर्माचं रक्षण करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. त्याकरता मी सुरुवात करेल मायमावल्यांकडून. मायमावल्यांनी लक्ष द्यावं, आपलं लेकरू हे शाळेत जातंय का, आपलं लेकरू अभ्यास करतंय का, आपलं लेकरू आई वडिलाचं दर्शन घेतंय का, साधू संतांचा सन्मान करतंय का, हे आई वडिलांनी लक्ष दिलं पाहिजे. लेकरांना तुम्ही मोबाईल घेऊन देतात म्हणजे तुम्ही कर्तव्य बजावतात असं समजू नका. लेकरांना संस्कार जर देत असाल तर तुम्ही कर्तव्य दक्ष माता पिता आहात, हे सुद्धा आद्य कर्तव्य करणं तुमचं गरजेचं आहे. माता गुरु धर्माने सांगितलंय, प्रथमो माता गुरु द्वितीयो पिता, पहिली आई गुरु आहे. आईनं जर लेकराला शिकवलं हा तुझा बाप आहे तर ते लेकरू बाप म्हणतं. तसं तुम्ही आम्ही शिकवलं पाहिजे. धर्म आपला आद्य आहे आणि धर्माकरता आपण वागलं पाहिजे. कपाळावर गंध असला पाहिजे, आचार विचार चांगला असला पाहिजे. गीतेमध्ये सांगितलेलं आहे युक्त आहार विहारस्य, खाणं सुद्धा निर्मळ असलं पाहिजे. कुठेही चांगलं दिसलं म्हणजे जेवायचं नाही महाराज. युक्त आहार विहार क्षेम इंद्रियासी सार नसावी बासर निद्रा बहुभाषण, ही परंपरा आपल्या युवकांनी सांभाळली पाहिजे. युवकांनी नुसतं छावा म्हणून चालत नाही. युवकांनी संभाजी महाराजांचे कर्तव्य आपल्या जीवनात उतरवले पाहिजे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेबाचं वर्तन तुमचं असलं पाहिजे. शहाजी महाराजासारखं तुम्हाला वागलं पाहिजे, तर शिवाजी महाराज जन्माला येतील, तर तुकोबारायाचे कीर्तन होतील, तर शिवाजी महाराज तुकाराम महाराजांच्या कीर्तनात बसतील. हे सौभाग्य आपल्या भारत देशाचं, महाराष्ट्राचं आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये दत्तबर्डी सारखं संस्थान आहे, अनेक संस्थान आहेत. दत्तबर्डी असेल, श्री क्षेत्र माहूरगड असेल, कोलंबी संस्थान असेल, मोहनपुरा संस्थान असेल, अनेक संस्थान आहेत, डोंगरगाव संस्थान असेल, या संस्थानांनी आपला परिसर भाग आध्यात्मिक ठेवला म्हणून कोटी कोटी उपकार आहेत त्या परंपरेचे. म्हणून मायबापा हो, सज्जना हो, आपण साधू संतांकडे सकारात्मक दृष्टीनं पाहून दान धर्म सुयोग्य पद्धतीनं करावं. बघा, तुम्ही दिलेल्या दानाचा फायदा झाला. एक्केचाळीस किलो चांदीमध्ये तुमचा एक तरी रुपया असेल की नाही, असेल की नाही सांगा. मग त्याकरता दान हे सत्पात्री झालं पाहिजे, बाळक्रीडेनं सांगितलंय, म्हणून सत्पात्राचं दान व्हावं. अशा क्षेत्राला दान देताना कधी डोळे उघडून बघायचं कारण नाही, दुसरीकडे देताना नक्की डोळे उघडून बघायचं, आलं का लक्षात? पण धर्माला देत असताना कधी डोळे डोळे झापून द्या धर्माला देत असताना, एवढी विनंती करेल. महाराजांना मी कोटी कोटी धन्यवाद देईन याच्याकरता की महाराजांनी हे कार्य हाती घेतलेलं आहे आणि महाराजांचं हे कार्य अतिशय इतक्या जोमानं पुढे चालावं आणि आमच्यासारख्या पामरांना त्यांनी या कार्यामध्ये रुजू करून घ्यावं आणि हे कार्य एवढ्या जोमाने चालावं अशी महाराजांच्या चरणी विनंती करतो. सर्व साधू संतांच्या चरणी आदरांजली नमन करतो आणि सन्माननीय खासदार, माजी खासदार साहेब असतील, हयातीत आमदार साहेब असतील, सगळ्यांना धन्यवाद देतो. ते सुद्धा त्या ठिकाणी अतिशय आपले आष्टीकर साहेब असतील त्यांना सुद्धा धन्यवाद देतो, कारण ते सुद्धा धर्म कार्यामध्ये अग्रगण्य असतात आणि असे धर्मपरायण मंडळी महाराजांच्या आज्ञेखाली चालतात, हे गौरव आहे आणि असा गौरव तुम्ही सांभाळावा अशी सर्वांना सूचना देतो, विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय आनंद, आनंद देव.